ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 24व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 15वा. पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तं धनंजयः पौंड्रम दधमौ महाशंखम भीमकर्मावृकोदरः. अर्थ असा आहे, अंतर्यामी भगवान श्रीकृष्णांनी पांचजन्य नावाचा तसेच धनंजय अर्जुनाने देवदत्त नावाचा शंख वाजविला आणि भयानक कर्म करणाऱ्या वृकोदर भीमाने पौंड्र नावाचा महाशंख वाजविला. <coughs> भाषांतर आपण ऐकूया. ऋषिकेशाने पांचजन्य, धनंजयाने देवदत्त, तर वृकोदर भीमकर्म्याने आपला महाभयंकर असा पौंड्र शंख वाजविला. पहा, पाच इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश या शब्दाचा अर्थ असा आहे की ऋषिक म्हणजे आपण पाहू की इंद्रिय आणि त्यांचा ईश्वर म्हणजे ऋषिकेश, ऋषिक ईश या अर्थाने ऋषिकेश म्हटलेला आहे. ह्या श्लोकामध्ये धनंजय अर्जुनाला म्हटलेला आहे संजयाने. पांचजन्य नावाचा जो शंख आहे तो ऋषिकेशाने, म्हणजे जो इंद्रियांचा स्वामी आहे त्यांनी ह्या इंद्रियांचा शंख वाजवलेला आहे. पहा, पांचजन्य हे एका असुराचं नाव आहे, आपण पुढे बघू. सर्वांचे अंतर्यामी अर्थात सर्वांचे अंतःकरण जाणणारे भगवान श्रीकृष्णांनी पांडवांच्या बाजूने उभे राहून पांचजन्य नावाचा शंख वाजविला. भगवंतांनी पांचजन्य नावाच्या शंखरूप धारण करणाऱ्या दैत्याला मारून त्याला शंखरूपाने ग्रहण केले होते, म्हणून या शंखाचे नाव पांचजन्य असे पडले होते. आता हे शब्दशः घेऊ नका. दैत्याला शंख रूप धारण करणारा दैत्य होता आणि त्या दैत्याला शंखरूपानेच त्यांनी ग्रहण केलं वगैरे, हे शब्दशः घेणं योग्य नाही. देवदत्त धनंजय हा राजसूय यज्ञाचे वेळी अर्जुनाने असंख्य राजांना जिंकून फार मोठ्या प्रमाणात द्रव्य एकत्रित केले होते, म्हणून अर्जुनाचे नाव धनंजय पडले. सर्वाजनपदाजित्वा वित्तमादाय केवलम मध्ये धनस्य तिष्ठामि तेना कुर्मां धनंजयम. आता इथे जनपद नावाचा खूप म्हणजे सुंदर शब्द आलेला आहे बघा. सगळ्या जनपदांना त्यांनी जिंकलं. ही आत्ताचे जिल्हे समजायला हरकत नाही.
तर निवात कवचादी दैत्यांबरोबर युद्ध करतेवेळी इंद्राने अर्जुनाला देवदत्त नावाचा शंख दिला होता. या शंखाचा आवाज फार मोठ्याने होत होता. त्या आवाजाने शत्रूचे सैन्य घाबरून जात होते. अर्जुनाने हा शंख वाजविला. पहा, त्यानंतर पौंड्र नावाचा शंख, दधमौ महाशंखम भीमकर्मा वृकोदरहा, हिडिंबासूर, बकासूर, जटासूर इत्यादी राक्षसांना आणि कीचक, जरासंध इत्यादी बलवान वीरांना ठार मारल्यामुळे भीमाचे नाव भीमकर्मा पडले. त्याच्या पोटात जठराग्नी व्यतिरिक्त वृक या नावाचा एक विशेष अग्नी होता. त्यामुळे त्यांना अधिक आहार पचत होता. या कारणाने भीमसेनाचे नाव वृकोदर पडले. अशा भयंकर कर्म करणाऱ्या वृकोदर भीमसेनाने प्रचंड आकाराचा पौंड्र नावाचा शंख वाजविला. आता पहा, या ठिकाणी वृकोदर, कोल्ह्याला वृक म्हणतात. वृक म्हणजे कोल्हा. त्याचं पोट थोडंसं त्याच्या शरीरापेक्षा मोठं असतं आणि गणपतीलाही वृकोदर म्हटलेलं आहे. पहा, तर विशेष अन्न ज्यांना जास्त लागतं खायला, ते जादा खातात इतर लोकांच्या मानाने, त्यांना वृकोदर <laughs> म्हटलेलं आहे. इथे भीमाला सुद्धा ते म्हणतात की तो जादा खातो आणि त्याच्या पोटामध्ये जादाच अग्नी आहे. आणि भीमकर्मा म्हटलेलं आहे कारण त्यांनी अशी भीषण अशी कर्म केलेली आहेत. आणि त्यांचा शंखही, जसं नाव पहा, जसा ऋषिकेशाचा पांचजन्य आहे तो सगळ्यांच्याच पाच इंद्रियांचा स्वामी आहे. अर्जुनाचा शंख देवदत्त आहे. ते स्वतः धनंजय असल्यामुळं आणि देवानीच त्यांना हा शंख दिलेला आहे. पहा, तेही देवाकडून दिले गेलेले आहेत. इंद्राचं वरदान आहे कुंतीला मिळालेलं. अशा पद्धतीने देवदत्त नावाचा शंख अर्जुनाचा आहे आणि पौंड्र हा जो शंख आहे तो या ठिकाणी भीमाचा आहे, जे महान कर्म, दुष्कर अशी कर्म करणारे आहेत भीम. अशा प्रकारे हे सर्व शंख वेगळ्या वेगळ्या त्यांच्या त्यांच्या गुणांचं दर्शन घडवणारे आहेत. पहा, हे दैवी विषय याच्यामध्ये काही विलक्षण सामर्थ्य जे अलौकिक आहे या तिघांचं वर्णन एका श्लोकामध्ये येतं. आता पुढे आणखीन पुढच्या श्लोकांमध्ये आणखीन कोण कोण कोणाकोणाचे शंख काय काय नावाचे वाजवणार आहेत ते पुढच्या भागात पाहूया. ओम परमात्मने नमः.